आता
तुम्ही सेवा करायचा मौका आम्हाला दिला तुमची पालखी इथे आम्हाला.
हो.
आम्ही आभारी आहोत.
तुम्ही पण आमची सेवा केली ना, त्याचे आम्ही तुम्हाला टूप वगैरे काही दिलं का नाही मंडळाने?
होता घेतलेला मागे, होता पट्ट्या बिट्ट्या घेतल्यानंतर उद्या सकाळचे चालताना लावणार होतो.
मस्त.
आणि आता आई, मी आईच्या पाया पडतो.
दरवर्षी येतो आम्ही.
दरवर्षी आई.
नाही नाही, सगळं व्यवस्थित आहे, लायनर वगैरे व्यवस्थित आहे, फक्त पाय जाम झाला.
नाही, अजून बसले तर. माद्री सारखे पडलेले आहेत.
वहिनीने त्यांनी खूप चांगली सेवा केली आणि अशीच सेवा ते पुढे करत राहो अशीच मी प्रार्थना करेन. आणि एकविरा माते की.
शाळ गावातली जे पदयात्री आहे ते खूप उत्साहाने आणि जल्लोषात.
अहो बोला दोन शब्द. नाही रे पायो पायो पायो
त्याच्यातून आम्हाला जिज्ञासा उत्पन्न झाली का म्हणजे आम्ही पण पुढे गेलो पाहिजे असा एक.
शिरा वाढले बोलतो. गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा आपला दिवस आहे तिसरा आणि आजचा आमचा मान आहे लल्ला. कोणता मान आहे आज?
आज आमचा धाकटे कोळीवाड्याचा मान आहे. नाश्त्यापर्यंत तुम्ही ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच तुम्हाला कशी पालखी आम्ही नेतो, पोहोचवतो ना, पोरांची मजा मस्ती.
अरे हे रे बा, ह्यो धाकटे झाडचं आहे.
आणि हा आहे तिकडे आटाली कोळीवाडा, पण तो इकडे सातबारा.
त्याला घेतलेला आम्ही सातबारामध्ये आमच्या.
गावामध्ये.
आपले धाकटेशाड गावचे वरिष्ठ बघू शकता अशोकदादा ढोणे यांचा सुद्धा आम्हाला खूप सहर्ष काय लाभणार आहे.
नाही, म्हणजे त्यांचा मोलाचं सहकार्य आम्हाला लहान मुलांना मोलाचं
Experience लाभ लाभाचा काय संबंध आहे? राख्यामध्ये मानपान द्यायला घेतलंय, बघू शकता. शाड गावाला लय खूप प्रेम करतात ते आमच्या गावाला, कोलॅब करतात. आणि इकडे पण बघू शकता गाईज, आपले सर्व मंडळी मागे आहेत. भगवे वादळ, भगवे वादळ आले, शिवसेना प्रेमी म्हणता मंडळी. अजून कोण आहे का? आणि भाऊजी, बाबा भाऊजीची गँग बघ इकडं बघ, अख्खी भाऊजी गँग घेऊन फिरतो, तसा फिरत नाही एकटा. कारण भंडारीने आता पालखी घेतलेली आहे मित्रांनो, त्यांना आम्ही खूप बोललो, त्या खूप बोलल्यानंतर त्यांनी बघू शकता त्या नवं विदाऊट चपलीचा पालखी.
पैसे बघू शकता तुम्ही, ट्रायसेप बी बघू शकता.
माईकडे काय कारण बाकी
बायसे बाय.
47:00
पुढे बघू शकता, स्नोफॉल पडलाय.
हेवी स्नोफॉल आहे बघा. नाला भाई काश्मीरला चाललेत आपले.
आणि बाबांना घे ब्लॉग मध्ये, बाबांना.
बाबा, गुड मॉर्निंग, गुड नाईट बोलतो.
धडाडीचे कार्यकर्ते करणे जाता दोन शब्द आपल्यासाठी बोलते. बोला पटकन पटकन बोला, पालखी आले.
असेच दरवर्षी हा मोन्यापासून तर एकविरापर्यंत पालखी चढवावं ही धाकटी शाडवाल्यांची इच्छा आहे. एकविरा माते की
जय जय एकविरा.
पम्या सेठ, कसं वाटतं तुम्हाला पालखी घेऊन?
वाटतं, पाय बघू शकता काहीच तुम्ही माझे.
काय आलेत पायाना म्हणजे आता म्हणजे ते लाईन शीट घेतात सर्व. A1 जोडी आहे ना. जास्त मार जरा स्प्रे, कारण तुला कसं फील होतंय म्हणजे?
चांगलं वाटतं पालखी घेतली त्याबद्दल.
हा, नंतर पाय दुखणं आता बंद होतील तुझे पालखी घेतल्यानंतर. स्माइल पण तुझी लय भारी आहे हा.
दुपारी तुम्हीच घेणार आहात का पालखी?
ते सांगतील ना, बघू ना.
डिसाईड कर लगेच त्यांना सांगून टाका.
हा. सवन्या, काय करतो तू? हा, ते डीजे वाला बरोबर एक साथ फिरतात ना.
हा, आता बरोबर बोलला रे.
हा, चला मंथन, चल. ऍडिडास भगवे वादळ.
भगवा वादळ.
यो बघ काला वादळ, काला वादळ बघ, बप्पी लेरी बघ. यो भंडारी बघ, मधीन आले घुसाला.
अरे मग काय करणार, पाय
काय करणार मग? आम्ही इथं लाईन कधीपासून उभा आहे माहितीये का?
अरे पायाचा आणि भुकाचा संबंध काय?
तर बघू आता नाश्ता. इकडे भजी आहेत आणि पोहे आहेत. आज पण इटल्यांची अपेक्षा खूप होती मुलांना.
भाकरी पण.
हा, पाहतो मग.
पाहतो.
भावना खावा का? लापशी, लापशी आज आई लापशी.
उलटा सुलटा लापशी.
लापशी.
लाईफ मध्ये पहिल्यांदा मी वॅक्स लावलाय, तर कसं वाटतं ते केस?
मस्त छान दिसत एकदम.
छान. फॉलो करा मला.
होते फलंदाज सज्ज आणि फटका मारला, अटका मटका आणि पुन्हा 6 धावांसाठी, 6 धावा सत्कार. मटका फोडला 6 धावांचा आणि षटकार. आणि सुंदर प्रकाराची गोलंदाजी करतोय फलंदाज पुन्हा एकदा 6 धावांसाठी मारतोय. पुष्पा झुकेगा नाही साला. काय शॉट, काय ती फलंदाजी. सीमारेषेच्या बाहेर तिसऱ्या माळ्यावर, तिसऱ्या माळ्यावर मारलाय तिसऱ्या.
सुंदर प्रकारे अशी फलंदाजी आणि डिवॉर कंपनीचे ओनर विपुल काले. तात्या गाड्या सोडा आणि गाड्या सुटल्या. सोन्या आणि बकासूर धावतोय, सुंदर अशा प्रकारे धावतोय आणि महबूब आणि बघूया काय होतंय, सोन्या की बकासूर. आणि महबूब धावतोय धावतोय धावतोय. अरे धर याला, धर धर.
तो बोलत आहे तुम्हाला, बोलत आहे.
काय बोलते रे, काय बोललाय?
परत जा.
Hello baby, kiss me. त्याच्याकडून आलेला आहे टॅलेंटो, तुम्ही त्याला बघू शकता. ऑस्ट्रेलियामध्ये आलेला
आणि नवस आहे त्याचा बिन
मेहबूब ऑस्ट्रेलियामधला टॅलेंटो, तुम्ही त्याला बघू शकता. आणि पालखीचा फॉर्म भरला का नाही ते नाही मला माहिती.
नाही नाही, सगळं व्यवस्थित आहे, लायनर वगैरे व्यवस्थित आहे. फक्त पाय जाम झाल्यात, म्हणजेच काहीतरी टायरात प्रॉब्लेम आहे.
हा, तर मग तुम्हाला तूप आम्ही देऊ शकतो. तुम्हाला तूप हवे असेल तर आमच्याकडे तूप आहे.
सध्या तरी काही आवश्यकता नाही. आवश्यकता लागली की शाड गावाशी मी नक्की कॉन्टॅक्ट करेन.
चार गावाशी नाही करू, माझ्याशी करा, तूप माझ्यावर आहे.
शाड गावांचे पुरा देऊ शकत नाही, दिलदार नाही.
त्यांच्यावर
पायाला जाम फोडा आले, हलतपेट प्रेशर पेट जायची बाकी फक्त.
आणि तुमच्या पायाला फोड आले, मग मलम वगैरे तुम्ही घेतलं नाही ॲम्ब्युलन्समध्ये?
घेतला घेतला, लावलाय.
आणि मग तुमचं लायनर वगैरे काय घसलेले का?
नाही, अजून घसले तर
शी, शी, जायला भवारा मारला कुठं? ए गिरण अर्धा बाकी आहे. ए अर्धा बाकी आहे, अर्धा बाकी आहे. हे आलं तुला तर बघ, मजा येते ना लोकांची मजा घ्यायला हा?
तुमचे 3 दिवस झाले पाय वगैरे दुखते, पोट वगैरे, तुम्ही औषध वगैरे घेतलं मलम वगैरे, तर तुम्हाला जे असं सोलपट्टी पडतं, तुम्हाला माहिती आहे लायनर वगैरे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये म्हणजे तूप वगैरे लावायला दिलं का नाही?
त्यात फरक नसेल.
त्यात फरक पडला का तुम्हाला?
तर मित्रांनो, आताच आम्ही पोहोचलो इकडे पालखीच्या जवळ. तुम्ही बघू शकता आमच्या हॉल्टवर दुपारच्या. आणि या गाण्यात टायमिंग दिलता आम्हाला, 2ला बंद होणार आहे बोलते जेवायला. 2 वाजता चालू झाले. एवढा फास्ट आलो आम्ही चालत चालत.
आणि आता जेवणाची वेळ झालेली आहे.
तू अशी माणूस खबर दिली पण.
नाही, आता ते तुमच्या खास झाले.
चला मग गणादाला काय बोलशील तू?
हाय गाईज, आता जेवण चालू झालेलं आहे. आता तुम्ही आता सगळे जेवण करून घ्या आणि मस्त आराम करा. आपल्याला संध्याकाळी 5 वाजता निघायचं आहे पुढच्या प्रवासासाठी.
खूप टाइम आहे. मामा काय बोलतच नाही. मामाने आम्हाला गरम पाणी दिल्याने आम्ही लक्षात ठेवलेलं आहे मामाला. आम्ही खूप नाराज आहे. पहिले
ॲनी ॲनी
पहिले मामा बोलला थंडा पाणी टाक तेव्हाच गरम भेटल.
कर कर, घे घे, एकदा घे, एकदा घे.
Sagar 25 ultra pro max, Sagar 25 ultra pro max,
आणि आपल्या मंडळाचे सदस्य पण आहेत इकडे.
Sagar 25 तुम्ही पाहू शकता, माद्री सारखे पडलेले आहेत ते.
Sagar 25 ultra pro max. वहिनीने उशी बिशी सगळा दिले.
हे बघ काय आलं, पायाला फोड बघ कशा आहेत.
पोळाला भाऊजी आचारी पण आलेले आहेत आपले, बघू शकता भाऊजी.
आपले भाऊजी आचारी, आचारी भाऊजी, भाऊजी
हा बोला.
अतिउत्तम असे जेवण मंडळाला प्राप्त.
एकदम
तेच ना.
हे सागर काय अल्ट्रा प्रो मॅक्स त्यांचे आहे काय पुढे
तर बघ इकडे जेवणाची लाईन लागलेली आहे सुंदर प्रकारे.
दाखव दाखव. आणि चिकन शिंदे ना दाखव, चिकन शिंदे ना
जेवणामध्ये काय काय दाखवतो. आणि हे बघा पापड वगैरे, पनीरची भाजी आहे. जेवण वगैरे घे नीट हा सायराज. वाकून वाकून जेवण घेतो, जाम भूक लागले वाटतं.
इकडे दाखव पुढे.
आणि पुढे पण पब्लिकचे वाडीवाले लोक पण आहेत तिकडे, बघू शकता तुम्ही.
बस ना इथं समोर.
ए बाजू नको लाईनीच्या.
हे मधीन गाणे आता लागल लागल गाणे आता थोडा वाजवायला लागतं भाऊ.
तू काय दोन शब्द बोल का नाही दादा, काही बोलला नाही सकाळपासून.
हा, तुम्ही दोनच्या आत आले, मंडळ आभारी आहे.
हा हा
लाईनिंग जेवण करून घ्या आणि तिकडे झाडाखाली आराम करा.
हा
आणि आपले
आणि आपली 4:30 वाजता पालखी निघणार आहे.
हा 4:30 5 सांगलं, 4:30 अर्धा अर्धा घंटा कमी करत कारण जेवायला घे सर.
ओके, बस.
हे सर हे मगर. तर मित्रांनो आईने आम्हाला झोपण्यासाठी जागा दिली मस्त.
आणि आता आई, मी आईच्या पाया पडतो. दरवर्षी येतो आम्ही.
दरवर्षी आईकडेच येतो आम्ही.
किरण घेतला का आपला?
आई अजून 30-40 वर्ष तरी आम्ही येऊ, तोपर्यंत दिसल्या पाहिजे ना तुम्ही.
काय सांगा बाबा.
30-40 वर्ष आत तुम्ही अजून टेन्शन घेऊ नका. चला मग येतो.
जय एकविरा.
जय एकविरा.
पालखीसाठी तुम्ही एवढे चालतात बिना चपलीचे का? चप्पल घालता? बरोबर.
कुठली ब्रँड कुठला आहे?
ब्लॅक कॉस पुमा.
हो राईट.
तर तुम्हाला कसं वाटतं म्हणजे आपण आज इथपर्यंत पोहोचला, आजचा आपला तिसरा दिवस, तर म्हणजे तुमच्या लाईनर वगैरे काय घसले काय?
लाईन नाही घसलं, जरा पाळी जरा या झालं, दुखताना जाम.
जाम झाले. हा, तर तुम्हाला टूप वगैरे काही दिलं का नाही मंडळाने?
जाम झालं. तू होता घेतलेला मागे होता, पट्ट्या बिट्ट्या घेतल्यानंतर उद्या सकाळचे चालताना लावणार हो पट्ट्या
फरक.
हा, फरक वगैरे काय पडला का?
पायाला. फरक आहे थोडा थोडा, कालल्या गोली करते जरा बरा वाटतं आता व्यवस्थित.
हा, तर तुम्हाला टूप हवा असेल तर माझ्याकडे आहे.
तर मित्रांनो बघू शकता आपल्या पालखीला सोडण्यासाठी सर्व आपले परिवार चाललेले आहे. चॉकलेट पण दिले आपल्या दादानी छोट्या.
बघू शकता, तुमच्या मनापासून आभार मानतो की आमची एवढी सेवा केली तुम्ही.
उलट तुम्ही सेवा करायचा मौका आम्हाला दिलाय तुमची पालखी इथे आम्हाला.
हो.
तर आम्ही आभारी आहोत.
तुम्ही पण आमची सेवा केली ना, त्याचे आम्ही आभार मानतो तुमचे. चला मग पुढच्या वर्षी पुन्हा एकदा भेटूया तुम्हाला.
आपल्या पालखीविषयी तुम्ही काय सांगणार, कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान पालखी आहे आपली, नियोजन पण खूप छान आहे, सगळ्यांची शिस्तबद्ध आहेत सगळे. अजून काय बोलू?
Thank you दादा. म्हणजे आज आम्ही आज आलो, तुम्हाला याच्यापासून कोणी काही दुखापत वगैरे काय उलटा कोण काही बोलला नाही ना?
नाही नाही, सगळे खूप फ्रेंडली आहेत.
आणि आपल्या दादांनी खूप चांगली सेवा केली आणि अशीच सेवा ते पुढे करत राहो अशीच मी प्रार्थना करेन. आणि एकविरा माते की
जय. आई माऊलीचा, माझे एकविराईचा.
धन्यवाद.
Interview day आपल्या ब्लॉगमध्ये काय सांगशील आपल्या
शहाड गावातली जे पदयात्री आहेत ते खूप उत्साहाने आणि जल्लोषात आईची पदयात्रा करत असतात आणि शिस्तबद्ध अशी पदयात्रा शहाड गावातील आपले पदयात्री करत असतात.
जय एकविरा, एकविरा माते की
आये.
अहो बोला दोन शब्द. नाही रे पायो पायो पायो
पाय हो घेतले.
हे पाय जागा दे ना अनुप त्याला.
का माया मांडी होतो.
सांग ना आता
असं काय बोल ना.
सगळी बघताना आटाली वाटली.
हा, मी बोलल्यावर सांगतो.
या.
लग्नाला घोडा किती नंबरचा होता?
घोडा किती लागा म्हणजे घोडा केलेला
पापरी जोडताना खांद्यावर कोणी उचललेला?
गण्याने उचललेला.
तुम्हाला राईट उत्तर आहे.
मेरा मा मेरा मा टार्झन टार्झन.
याची मजा घेतल्या.
स्पॉन्सरच्या बारेमध्ये म्हणजे काय म्हणशील तू? म्हणशील काय म्हणजे?
ते तुम्ही ब्लॉग
आभार, आभार व्यक्त घे, आभार.
तर पुढच्या वर्षी यश कोट हे 25 टी शर्ट देणार आहे.
बासमती बाकीचे या.
यश कोट हे 25 टी शर्ट देणार आहे. त्यांच्यासाठी जोरात सन्मानाचा टाळ्यांचा गडगडाट झाला पाहिजे. एकविरा माते की
जय. हॅलो हॅलो,
कारण मंडळी पुढच्या वर्षी काय देतील?
चला त्यांना विचारूया, चला विचारूया.
मंडळी यांनी लॅकोच्या चपली दिल्या तर पुढच्या वर्षी मी चप्पल घालून आईच्या पालखीला येईल.
काय म्हणशील?
काय म्हणू, काय सांगणार येणार का?
चप्पल.
हा, किती? चला टाळ्या. ब्रँड कुठला ब्रँड? करण
कुठला ब्रँड?
ब्रँड कुठला? गाणी घे.
आता गाणे.
हा, नवीन सिंगर. चला.
करण भाऊसाठी एक गाणं. अरे एक दोन तीन चार, करण दादाची पोरं.
तीन चार. डॉक्टर पुढचा गाडवा नाही, गाडवा काय होता तो? हा.
अरे एक दोन तीन चार, करण दादाची पोरं हुशार. करण दादा तूने कमाल किया, कल्याण शहर को हिला दिया.
आवाज नाही आला मला, आवाज नाही आला.
करण दादा तूने कमाल किया, धाकटे शहर को हिला दिया.
एक दोन तीन चार, करण दादा की पोरं हुशार. 8, 9, 10 ची पोरं हुशार रे आला.
अरे करण दादा आला.
रे.
आला, स्टारबक्स कॉफी मध्ये रुसला. आला रे आला. तर यावर्षी पहिला वर्ष तुम्हाला कसं वाटलं? आज तिसरा दिवस.
जाम बरं वाटलं. धाकटे शहरची पोरं लहानपणापासून आम्ही शाळेत एकत्र होतो. जाम म्हणजे मी नवीन असून मला एवढा सांभाळून घेतला, एवढा मोटिवेशन दिला. वा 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 वा.
एकविरा माते की
जय.
हॅलो.
अरे स्वयंपाक करतो डालवार, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक करतो डालवार, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. अरे देवाला बघताना वाट रे बाया, देवाला बघताना वाट रे.
ढिंटा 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 ढिंग.
या ये. अरे ये ये बाया, देवाला भूक लागले. अरे साजनी माझ्या बाया गोकल्यान, साजनी माझ्या बाया गोकल्यान.
काय, आम्ही आता पिझ्झा खायला आलो इकडे.
चीज वॉल्कॅनो बघा, पॉवरफुल लागतो एकदम कचरा.
कचरा कचरा पिझ्झा. ए आकात कुठे आहे? आकात आहे ना.
आलाय ना बाई. चीज वॉल्कॅनो बघ कसा पॉवरफुल आहे वाटतं.
चला घ्या, जोड घ्या.
तर मित्रांनो, सुंदर असं जेवण आलेलं आहे आपले. आणि आपले भाऊजी बोलत होते का ब्लॉग मध्ये घेतलाय तू, आता मी भाऊजीला घेतो. भाऊजी काय बोलता सांगा तुम्ही.
काय बोलताय जाल, नाराज आहेस तू?
नाराज नाही, पाय बी पाय पाय दुखतात का आता?
पाय पातळ झाले तुझे.
नाही, पाय वगैरे दुखतात का नाही? गत्री हा भाऊजी.
बेकार ना.
उद्धव काय आहे?
ही ढेपल्याच्या ढेपला.
कोणी शिरा वाढले बोलतो.
तो माहिती आहे का गाईच, आता यो उद्धव आहे, उद्धव पाटील. हा माझा तसा भाषा लागतो, पण याला आम्ही पोर दिलेली आहे. आता काय करा, माझं तर लग्न नाही झालं, आमच्या गावाची होती ती देऊन टाकलेली आहे.
टाकली टाकली.
अशा पद्धतीने काही झगडा नाही, काय नाही, काय नाही, कसं काय नाही, सर्व व्यवस्थित आपला कार्यक्रम पार पाडतो दरवर्षी. आईची कृपा आहे म्हणून आपण आज सही सलामत आहोत. आणि काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काय दुखावडा काय नाही,
आज एवढ्या 3 दिवस झाले बिना चपलीचा एक पायाला फोड नाही भाई.
अजिबात नाही.
अजिबात नाही.
आपण चांगले कार्यक्रम करतो ना म्हणून.
कर्म आणि कसं आई बघते.
आई बघते ना.
आणि कसं एक असतं का आपल्याला वाटतं, आपली स्व इच्छा असते का आपण चालत चपलीने येतो का बिना चपलीने.
मी पण गेल्या वर्षी असंच आईला बद्दल बोललेलो, मागच्या वाईटमध्ये पण दिलेलं का माझी इच्छा पूर्ण झाली तर पुढच्या वर्षी मी बिना चपलीचा येईल. तर तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, मी बिना चपलीचाच आलेलो आहे ना. याच्या पुढे जेवढे पण पालख्या होतील माझ्याकडून त्या सर्व बिना चपलीच्याच होतील. मी आता ही बाईट
एकविरा
जय हॅलो. आता स्मित काळे SK आपले संभाषण देतील.
बोला कुंडलिकावर.
अरे विठ्ठल.
बोल बजरंग
त्याच्यातून आम्हाला जिज्ञासा उत्पन्न झाली का म्हणजे आम्ही पण पुढे गेलो पाहिजे, असा एकविरेला प्रवास केला पाहिजे पैदल म्हणजे चाल
पैदल.
नंतर आम्ही पण I think 11वीला असताना आम्ही पहिल्यांदा पालखीत आलो आम्ही, म्हणजे तेव्हा आलो वापस 2 वर्ष सलग गेली, नंतर कोरोनामध्ये करायला नाही भेटली पालखी. मग तो वाईट दिवस झाला आम्हाला, कारण की एक वर्षभर पूर्ण थांबलो ना, कोरोनामध्ये ती पालखी पण कॅन्सल झाली. मग नंतर मग 2 वर्षानंतर पालखी भेटली, मग नंतर ती पालखी त्याच पालखीत मग मजा आली आम्हाला. त्यावेळेस आमचा 5वा वर्ष होता. मग यावेळेस बी खूप मजा आली, सर्व हास्य मजा विनोद करून जाम मजा करतात, अशी मजा करतात ना म्हणजे सर्व गाव एकत्र राहतात ना, सर्व मिळून मजा करतात. कोणाची मजा किती ओव्हर केली तरी कोण काय रडत नाही, काय म्हणजे कोणावर जात नाही, म्हणजे असा ओव्हर काय रिॲक्ट करत नाही, जाम मस्ती मजा करतात. म्हणजे घरचा स्ट्रेस एक बाजूला जातो ना, इकडे पोरात मस्ती वेळ वाया सर्व म्हणजे वेळ पूर्ण निघून जातो, पूर्ण स्ट्रेस निघून जातो. चला धन्यवाद.
एकविरा माऊलीचा. तसेच यंदाही मी माझा एका अजून मित्राला घेऊन आलोय, केतन दळवे म्हणून.
गज्जूची ओळख म्हणजे गज्जूचे हसणं असतं की त्याला कोणी विसरणार नाही. म्हणजे असं नेक्स्ट टाइम सांगितलं, अरे तुझा तो मित्र कोण, अरे तो खूप हसतो तो, आणि हसतो तो नाही, जो हसवतो तो. गज्जू एकदा हसून दाखव. तर मित्रांनो, चला आपण ऍक्च्युली आता मी ब्लॉग इथेच थांबवतोय. तर एकविरा माते की
जय. तर मी पण मित्रांनो इथेच ब्लॉग एंड करतो. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत bye bye, see you soon. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच्या आता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Bye bye.